नमस्कार, welcome to me homemaker. आज आहे अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांचं विसर्जन. तर माझ्या घरातली ही जेवढी मंडळी आता दिसत आहे ते लोक सगळे केदारनाथ यात्रेला गेले होते आणि आजच दुपारी परत आले आहेत. तर आमच्याकडे गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यापूर्वी त्यांना घरभर फिरवलं जातं. म्हणजे जेवढे रूम्स आपल्या असतील घरामध्ये तेवढे सगळीकडे, आणि सोबतच त्यांना शिजोरी दिले जाते. तर त्या छोट्याशा पोटळीमध्ये चणे असतात, काळे चणे भिजत घातलेले, त्यांना शिजवून मीठ मिरची वगैरे लावून असं दिलं जातं. तर एका हातामध्ये ते बांधून देतात. आणि आता तो भाऊ आहे माझा हा, तर तो वर वर पण रूम आहे, तर ते सगळीकडे वरपर्यंत खालपर्यंत जेवढे आपल्या घरामध्ये रूम असतात सगळीकडे फिरवून म्हणजेच दाखवून आणतात गणपती बाप्पांना. तर झालं आहे पूर्ण आणि आता बाहेर येत आहे. सो प्रथा अशी असते का घराच्या बाहेर जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करतो त्यावेळेला पण पायावर पाणी टाकलं जातं. म्हणजेच ज्यांच्या हातात गणपती आहे ते त्यांच्या पायावर पाणी टाकलं जाणार. आणि ट्रक जिथपर्यंत आहे, म्हणजे जिथे गणपती बाप्पांना विसर्जनसाठी ज्या ट्रकमध्ये ठेवणार तिथपर्यंत हे पाण्याचा सडा टाकला जातो. तर इथे आम्ही पाच सवाष्ण्या हे काम करणार आहोत. तर जो मोठा आमच्या घराबा घराच्या बाजूलाच सार्वजनिक गणपती आहे, त्या गणपतींसोबतच आमचं पण गणपती बाप्पांना विसर्जनसाठी नेण्यात येणार आहे. तर हे जे गणपती बाप्पा दिसत आहेत वर, ते वसईवरनं आणलेले होते. आणि इथे आमच्याकडे अजूनही लेझिम खेळलं जातं. म्हणजे भुसावळमध्ये कुठेही गणपतीमध्ये लेझिम खेळताना कुठलाही ग्रुप किंवा मंडळ अजिबात दिसत नाही. फक्त आमच्याच इथे एवढं जे आहे ते लेझिम खेळलं जातं. तसं आमच्या इथे पण खूप कमी प्रमाण झालं आहे लेझिम खेळण्याचा, पण तरी पण खेळलं जातं. आणि ही सगळी गर्दी माझ्या दाराच्या समोरच आहे. म्हणजेच माहेरी जिथे गणपती बसतात बाजूला जो मंडळाचा, तिथेच आमच्या दारामध्ये लेझिम खेळला जातं. तर गणपती तर तिकडे पुढे गेले आहेत आणि आम्ही भुसावळचे जेवढे गणपती होते ते बघण्यासाठी आम्ही पुढे आलो आहोत. तर काही जे गणपती आहेत त्यांना मी व्हिडिओमध्ये शूट केलं आहे.
तर भरपूर मोठमोठे असे छान छान गणपती बाप्पा होते, जे बघण्यासारखं होते. आणि तसा मी कुठे मधल्या वेळेमध्ये गणपती बघण्याकरता गेले नव्हते, कारण आम्हाला शेवटच्या दिवशी सगळे गणपती बाप्पा दिसतातच विसर्जनला जेव्हा नेतात त्यावेळेला. तुम्ही पण भुसावळमध्ये राहत असाल तर कमेंटमध्ये सांगा का तुम्ही हे सगळे गणपती बघितलेत का म्हणून. तर व्हिडिओ खूप मोठी नको व्हावी म्हणून मी थोडेसेच दाखवले आहेत. आणि इथे हे जे आहे हे हनुमानजी बनले आहेत. तर रिअलमध्ये बघायला हे खूप छान वाटत होतं. तर अशा पद्धतीने आमच्या घरच्या गणपतीचं पण विसर्जन झालेलं आहे. आणि जो आमचा मंडळाचा जो गणपती बाप्पा होता हे त्यांचं विसर्जन. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.